जर बीजेपी पुन्हा एकदा सत्तेत आलं तर 54 स्टॉक्स असे आहेत जे तुफान वाढण्याची शक्यता आहे. ते स्टॉक्स कोणते हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आज आत्ता लगेच Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला सांगितलंय म्हणजे व्हिडिओ संपला असं नाही, ही तर सुरुवात आहे. भारतामध्ये 7 टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडलेली आहे. सर्वांना प्रतीक्षा लागली आहे ती 4 जूनची, कारण या दिवशी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. निकाल काय लागेल हे 2014 किंवा 2019 सारखं कुणी सांगू शकत नाहीये, परंतु निकाल जसा लागणार त्याचा मार्केटवर परिणाम मात्र नक्कीच होणार आहे. 4 प्रकारचे निकाल सध्या तरी लागण्याची पॉसिबिलिटी आहे. त्यावर आधारित मार्केटवर कसा परिणाम होईल हे जाणून घेणं त्यामुळे महत्वाचं आहे आणि तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जागतिक ब्रोकरेज फर्म UBS ने भारतातील निवडणूक निकालांचा शेअर मार्केटवर काय परिणाम होईल याच्या 4 शक्यता वर्तवल्या आहेत. निवडणुकीचा अनपेक्षित निकाल लागला तर equity valuation pre NDA level पर्यंत टेस्ट होऊ शकतं असा सुद्धा त्यांचा अंदाज आहे. तर काय आहेत हे UBS चे 4 सिनारिओ, आपण एक एक करून आता पाहणार आहोत. लोकसभेच्या एकूण 543 सीट्स असतात, त्यामध्ये 272 जागा ज्या पक्षाच्या किंवा ज्या गटाच्या येतील त्यांचं सरकार येतं. थोडक्यात काय तर एकूण सीट्सला 2 ने भागितल्यावर त्यामध्ये 1 मिळवला की जो नंबर येतो तो मेजॉरिटीसाठी लागतो. आता हाच नंबर गाठण्याच्या 4 पॉसिबिलिटीज आणि त्याचा मार्केटवर परिणाम कसा होईल हे आपण पाहणार आहोत. निकालाची पहिली शक्यता आहे ती म्हणजे भाजपला एक हाती बहुमत मिळून त्यांचं पुन्हा एकदा देशात सरकार बनण्याची. थोडक्यात काय तर भाजपच्या एकट्याच्या 272 पेक्षा जास्त जागा आल्या तर काय होईल, असा जर निकाल लागला तर स्टॉक मार्केटसाठी ती अतिशय पॉझिटिव्ह गोष्ट समजली जाईल. देशाचं सरकार जितकं स्थिर असेल तितकं शेअर मार्केटसाठी फायद्याचं समजलं जातं, कारण पुन्हा तेच सरकार जर आलं तर आधीचीच सरकारी धोरणं कायम राहण्याची शक्यता असते. त्यामुळं गुंतवणूकदारांबद्दल मार्केटबद्दल शंका ज्या आहेत त्या कमी राहतात. गुंतवणूकदार जास्त आत्मविश्वासाने गुंतवणूक करू शकतात. भाजप सरकार जर कायम राहिलं तर अनेक नव्या पॉलिसीज ज्या आहेत त्या देखील लागू होऊ शकतात, जसं की डिसइन्व्हेस्टमेंट ही त्यापैकीच एक आहे. डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे काय तर पब्लिक सेक्टरमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्यामधला आपला स्टेक जो आहे तो सरकार विकू शकतं किंवा कंपन्यांचा पूर्ण स्टेक जो आहे तो सुद्धा सरकार विकू शकतं. त्यामुळं सरकार आपला आर्थिक भार कमी करणार आणि सरकारी महसूल जो आहे तो वाढवणार. याशिवाय लँड बिल येऊ शकतं किंवा समान नागरी कायदा येऊ शकतो आणि हे बीजेपी जर एक हाती सत्तेवर आलं तर ते होऊ शकतं, जे मार्केटवर प्रभाव पाडू शकेल. आता हे कायदे लागू होणार की नाही ते भाजप किती बहुमताने सत्तेत येतं यावर अवलंबून आहे. परंतु ओव्हरऑल सिनारिओ जर पाहिली तर भाजपला बहुमत मिळाल्यास मार्केट सेंटिमेंट जे आहे ते अतिशय पॉझिटिव्ह राहू शकतं. आता दुसरी शक्यता पाहूयात, भाजपला बहुमत मिळालं नाही तर काय, म्हणजे काय तर भाजप या एकट्या पक्षाच्या 272 पेक्षा कमी जागा आल्या, परंतु भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष यांच्या मिळून 272 पेक्षा जास्त जागा निवडून आल्या तर. भाजप नेतृत्व करत असलेल्या एनडीए अलायन्समध्ये 40 पक्ष आहेत. त्यामुळे भाजपला एक हाती सत्ता नाही मिळाली तरी सुद्धा एनडीए आघाडी मिळून सरकार स्थापन करू शकते. अशा वेळी भाजप सत्तेत तर असेल, परंतु मोठी मोठी धोरणे आखताना त्यांच्यावर एनडीए अलायन्स जे आहे त्यांचा दबाव असू शकतो. त्यामुळं मार्केटमधल्या गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास पहिल्या सिनारिओपेक्षा या सिनारिओमध्ये जरा कमी असेल. असं जर असलं तर मार्केटमधील ओव्हरऑल स्टॅबिलिटी जी आहे ती मात्र कायम राहू शकते. या सिनारिओमध्ये मार्केटमध्ये मिक्स सेंटिमेंट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे मार्केटचा कल स्थिर ते पॉझिटिव्ह या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. आता तिसरी शक्यता आहे ती म्हणजे त्रिशंकू संसद. त्रिशंकू म्हणजे काय, तर निवडणुकीनंतर कुठल्याच पक्षाकडे किंवा कुठल्याच युती किंवा आघाडीकडे बहुमत नसतं. अशा वेळी ज्या पक्षाच्या जागा जास्त त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी सगळ्यात आधी निमंत्रण मिळतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये कुठलंही सरकार जरी आलं तरी ते स्थिर नसतंच. त्यामुळे धोरणं बनवणं, ठाम निर्णय घेणं हे सरकारसाठी कठीण होतं. हीच गोष्ट मार्केटवर नकारात्मक परिणाम करू शकते. अशी परिस्थिती यावेळी जर आली तर मार्केटवर त्याचा चांगलाच निगेटिव्ह परिणाम आपल्याला दिसू शकेल. या तिन्ही सिनारिओमध्ये भाजपचे सत्तेत राहण्याचे चान्सेस जे आहेत ते होते. मात्र चौथा सिनारिओ हा भाजप सत्तेत न राहण्याबद्दल आहे. 4 जूनला जर भारतीय जनतेचा कौल भाजप आणि एनडीए अलायन्सच्या विरोधात लागला तर काय होईल? एनडीएला बहुमत नाही मिळालं तर नवीन सरकार सत्तेत येईल. सरकार जर बदललं तर एनडीए काळातील काही आर्थिक धोरणे जी आहेत ती सुद्धा बदलली जाऊ शकतात. म्हणजे सरकार जर बदललं तर नवे सरकार आधीच्या सरकारच्या बऱ्याच योजना ज्या आहेत त्या गुंडाळून टाकते. हे काही फक्त इंडिया आघाडी आल्यावरच होईल असं नाहीये. एनडीएचं सरकार आल्यावर सुद्धा हे अगोदर झालेलं आहे. परंतु अशी गोष्ट शेअर मार्केटसाठी निश्चितच नकारात्मक समजली जाते. UBSच्या अंदाजानुसार असा अनपेक्षित निकाल जर आला तर त्याचा मार्केटवर नकारात्मक परिणाम होईल. सत्ता पालट झाल्यास मार्केटमध्ये शार्प रिॲक्शन आपल्याला बघायला मिळेल. कमीत कमी सुरुवातीचे काही दिवस तरी मार्केटमध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट्स कायम राहतील. सत्ता बदल झाल्यास मार्केटचं valuation pre NDA level test करू शकते असा एक अंदाज आहे. म्हणजे 2014 पूर्वी मार्केट व्हॅल्युएशन जिथं होतं तिथं ते पुन्हा येऊ शकतं. या सगळ्या शक्यता 50 पेक्षा जास्त देशांमध्ये आपल्या वित्तीय सेवा पुरवणाऱ्या UBS या ब्रोकरेज फर्मने वर्तवलेल्या आहेत. बाकी पुढचा व्हिडिओ 54 स्टॉक्स बद्दल आहे. जर बीजेपी सत्तेत आले तर कोणते 54 स्टॉक्स तुफान वाढू शकतात त्याची माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण ते स्टॉक्स तुमच्याकडनं मिस होता अजिबात कामा नये. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.